हॅलो.
हॅलो, जय महाराष्ट्र बोला.
हॅलो.
जय महाराष्ट्र बोला.
मला प्रफुल प्रफुल भैयाने मला नंबर पाठवला आहे तुमचा. सर हां नमस्कार सर.
हो नमस्कार, बोला बोला. काय अडचण आहे?
हॅलो, हां बोल बोलते ना सर, मी एस टीमध्ये आहे म्हणून तुम्हाला क्लिअर काय ऐकायला येणार नाही, तरी पण ऐकून घ्या.
हां
माझे भाऊजाई जे त्यांनी प्रेम प्रकरण केलं केलं तर केलं सर. आता आपला आपला संसार करायचा असतंय, नीट राहायचं. सतत आम्हाला धमक्या आहे, कुठे दिसन तिथे मारहाण आहे. आता काल मी भांबेवाडी मोहोळ तालुक्यामध्ये आले होते, भांबेवाडीला जत्रेसाठी माझे आई वडील आम्ही आम्हाला सर्वांना त्यांनी मारहाण केलेलं आणि सतत धमक्या.
हां हां बर.
अजूनही तसंच म्हणते की आम्ही तुमचा मर्डर करून टाकू, तुमचा ख तुमचं हे.
कशामुळे पण?
कशामुळे त्यांना आमच्याकडनं पैसा पाहिजे आणि एक तर ते आमच्यापाशी राहत नाही, त्याला घर जावं, माझ्या भावाला घर जावाय केला आहे आणि सतत त्याला पण धमक्या तशाच आहे. जर तू जर पैसे तुझ्या आईवडिलांपासून जर नाही गेले तर तुला सुद्धा आम्ही मारून टाकू, तुझ्या घराबाराला मारून टाकू.
हां हां हां. असं तुमच्या भावाला ते धमकी देतात, त्यांची बायको?
तर सर सर आता आम्ही मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये माझे आई वडील पण यायला, मी कालही कंप्लेंट दिली पण पोलीस काही ऐकून घेत नाही. मला सतत म्हणजे बाहेर बस, बाहेर बस. आणि क मला त्या कंप्लेंटची ती ती जे ही अर्जसुद्धा माझ्या हातात दिलेली.
कंप्लेंट का नाही घेत आहे? कंप्लेंट का घेत नाहीत?
हॅलो. कंप्लेंट घेतली पण त्यांनी अर्ज पोच पावती तरी सर माझ्यापाशी दे देत नाही ती पोच पावती. कशावरनं ओळखायचं सांगा.
मग काय म्हणतात ते, त्यांचं म्हणणं काय?
काय माहिती, ते म्हणतात बघू बघू म्हणतात. मग काय एखाद्याचं मर्डर झाल्यावर बघायचं का?
अहो पण म्हणजे काय म्हणणं आहे, बघूच म्हणतात का फक्त?
नुसतं बघू म्हणते तर त्यांना बोलवा, असं करा. ती तर आमच्या शब्दात साहेब येणार नाही. आता ह्यांनी बोलवलं तर ती येणार.
हां
मग मी काय म्हणते साहेब, माझ्या हात जोडून विनंती की समोरासमोर करा, स्टाम्पवर कायमचा खटका मिटवा.
होय. बरं बरं बरं. बरं तुमची काय अपेक्षा आहे की मी काय मदत करावी तुम्हाला?
माझं एवढंच म्हणणं आहे सर. हो
तुमची काय अपेक्षा आहे, मी काय मदत करू तुम्हाला?
सर, तुम्ही पोलिसांना बोलू शकता ना की तुम्ही त्यांची दखल का घेत नाही, त्यांचं का मिटवत नाही, तुम्ही एवढं तरी बोलू शकता ना पोलिसांना.
बरं बरं. तुम्ही काय करा मग, कुठलं पोलीस स्टेशन आहे?
हां बोला. मोहोळ पोलीस स्टेशन.
बरं, तुम्ही तिथे जावा आणि ज्या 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 लोकांनी किंवा ज्या पोलिसांनी तुम्हाला बाहेर बसवलं होतं किंवा बऱ्याच वेळा तुम्हाला बोलले की बसा जरा बसा जरा, नाही का, त्याला तुम्ही फोन लावून द्या.
हां हां बाहेर बसा, कोण म्हणतं आहे इकडं जा, कोण म्हणतं आहे तिकडं जा, हे पोलीस असं बोलतात मला.
बरं, त्याला फोन लावून द्या तुम्ही, त्यांना सांगा की ते एक दोन मिनटं तुम्हाला फोनवर बोलावं लागेल.
अहो सर, ते फोन घेत नाही, म्हणतात आम्हाला तसलं सांगायचं नाही, ह्याला बोल आणि त्याला बोल, आम्ही फोन घेणार नाही, हो बाहेर.
हो का? अशी भाषा बोलले का तुम्हाला, हो बाहेर वगैरे?
अशी अशीच भाषा बोलते सर. मी काय करू सर, कालपासनं अन्नाला पोटाला अन्न नाही का पाणी नाही सर, कुणी सुद्धा दखल घेत नाही.
काय नाव आहे तुमचं, काय नावानं तिथं कंप्लेंट आहे?
सुषमा चव्हाण, मी सही पण तिथं केलेली आहे.
सुषमा
सुषमा हरीश चव्हाण.
चव्हाण ना?
हां
तुम्ही कंप्लेंट केली का?
हां, मीच कंप्लेंट केलेली आहे. मी सगळ्या माझंच नाव आहे.
तुमचंच नाव आहे का तिथं? बरं बरं बरं. मोहोळ पोलीस स्टेशनला तुम्ही तुमच्या नावाने कंप्लेंट केली तर ते पोलीस तुम्हाला व्यवस्थित बोलत नाहीत.
मग हां, माझ्या नावानेच कं हां, नाही ती बोलत आणि त्यांना आता बी सांगा.
पोलिसांचं नाव वगैरे माहिती आहे का काही तुम्हाला? हो बाहेर वगैरे असं बोललेलं?
नाही, ते नाव नाही सांगत सर, नाव नाही ती सांगत.
अहो त्यांच्या त्यांच्या छातीला बी एक बिल्ला असतो बघा, त्या बिल्ल्यावरती नाव असतं.
हो हो.
बरं एक काम करा, आता तुम्ही पोलीस स्टेशनला जावा आणि तुम्हाला जो बोललेला आहे हो बाहेर वगैरे, तर त्याला काय करा, त्याचं नाव सांगा त्याला.
हो सर, आता आलं आहे मी. हां हां.
डायरेक्ट तुम्ही विचारा, सर तुमचं नाव काय आहे? फोनवर बोलताय का नाव सांगताय एवढंच विचारा फक्त.
बरं ठीक आहे.
फोनवर बोलताय का नाव सांगताय, दोन.
बरं बरं ठीक आहे सर.
हां, लगेच मला फोन करा.
तुमचे लय उपकार होतील सर. हे ही जर हे जर मॅटर मिटवलं तर सर तुमचे उपकार मी कधी विसरणार नाही सर.
शंभर टक्के शंभर टक्के काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही मला फोन करा.
धन्यवाद सर, खरंच मी खूप आभारी आहे तुम्ही जर मला मदत केली तर खरंच.
येस. हो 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 चालतं, येस.
धन्यवाद सर.
हो हो हो.
हॅलो सर, एक मिनिट, मी देते साहेबांपाशी. सर बोल.
हां,
बरोबर आहे. हॅलो, बोला की सर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, बोला की.
Ramraje Bhosale बोलतोय.
बरं.
ह्या महिलांची मला तक्रार आली की आपण तक्रार घेत नाही पोलीस स्टेशन, त्यामुळे मी तुम्हाला बोलण्याची विनंती.
नाही आहे ना, त्यांचं काल कालच झालं झालेली आहे दाखल त्यांचं. सुषमा नाव आहे, त्यांनी रीत रीतसर तक्रार देऊन गेलेले आहेत.
हां, काय नाव साहेब आपलं?
माझं सूळ, राजाभाऊ सूळ, ठाणे अंमलदार नाही का मी.
बरं बरं बरं. काय नाही ते
फक्त त्यांना ते प्रिंटर खराब असल्यामुळं ते कागद त्यांना देण्यात नव्हता आला.
नाही नाही बरोबर आहे. त्यांनी काय केलं आहे आता, त्यांना कागद देत नाहीत म्हणून पोलीस स्टेशनची तक्रार माझ्याकडे केली. आता ते तुम्ही कारण त्यांना काल सांगितलं होतं का प्रिंटर खराब आहे वगैरे?
बरोबर ना.
सांगितलं होतं का?
ते माझ्या जागेवर दुसरे जमादार असतील, पण प्रिंटर अधूनमधून खराब झाल्यावर हे असं होते.
त्यांच्या त्यांच्यासोबत अशी चुकीची भाषा वापरली गेली की बाहेर बस वगैरे असं काय ते बोलत होते मला.
ते नाही तसं तर मी तुला तर ताई चांगलंच बोललो ना.
हो, तुम्ही चांगले, पण ते कालचे जे साहेब होते ना ते खूप
नाही नाही साहेब ऐका ना, पोलीस म्हणजे एक कुटुंब असतं नाही का?
तिथे हवा वगैरे बोलले, हो बाहेर बस
मग काय,
लोक तुमच्याकडे न्यायाच्या हिशोबाने येतात, बरोबर का नाही?
ती एक महिला आहे कशासाठी आली?
मी तिला सविस्तर विचारलं आणि म्हणलं तुला प्रिंट कागद दिला होता का?
हां.
नाही अण्णा, मला उद्या यायला सांगितलं होतं. बरं बरं, मग आता त्याची प्रिंट पण मी काढून त्यांच्या हवाले केलोय.
बरं बरं सुळे साहेब, मी तुम्हाला अपेक्षाने फोन केला आहे बरं का. माझी अपेक्षा आहे की तुम्ही यांना योग्य तो न्याय द्याल बरं का.
बोल बोला की. बरोबर आहे सर, आम्ही आमचं कर्तव्य करून एक थिटे जमादार आहेत, त्या बीट बीट जमादार त्यांचे थिटे नावाचे आहेत, ते त्यांना बोलून त्या पूर्ण गुन्ह्याचा तपास ते करतील.
हां हां. नाही नाही, गुन्ह्याचा तपास करू द्या बरं का, पण तुम्ही पण थोडंसं डोकं घाला.
हां हां.
काय तुमच्या बोलण्यावरून मला वाटतं की तुम्ही त्यांना सहकार्य करताल.
आता मी स्व स्वतः स्वतः मी त्या पाठीमागं पाठवलं त्यांना, म्हणलं थिटे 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 जमादार आहेत का बघून घे म्हणलं.
हां
मी लगेच त्यांना, तर त्यांनीच म्हणले अण्णा ह्यांना प्रिंट द्या तुम्ही अगोदर.
हां.
बरं ठीक आहे.
तुमच्या तुमच्या बोलण्यावरून वाटतं की तुम्ही सहकार्याची भूमिका बजावताल. माझी अपेक्षा आहे की तुम्ही त्या महिलेला त्या महिलेला तुम्ही सहकार्य करा.
हो नाही मग आता मला सांगा, येणारा माणूस कसं आहे.
काय होतं, साधारण व्यक्ती आता ल- तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि त्यांना पोलिसांची अशी भाषा असेल तर लोकांनी जायचं कुठं, तो मोठा प्रश्न पडलेला असतो.
बरोबर आहे.
त्यामुळे
मला काय म्हणायचं, उश उशीर होईल, तासभर मागं पुढे होईल, पण चांगलंच बोललं पाहिजे आणि त्याचं दुःख लक्षात आलं पाहिजे.
फक्त माझी विनंती आहे की चुकीची भाषा वापरू नका महिलेला.
नाही नाही नाही, काही टेन्शन नाही आहे, मी क्लिअरिटी करतो.
नाहीतर हे बघा, तुम्हाला पण माहिती आहे, ऐका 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 तुम्हाला पण माहिती आहे महिलेसोबत असं वापर काय चुकीची भाषा वापरली, जे काय पुढं होईल किंवा आम्ही जे काय करल त्याचा जबाबदार पोलीस स्टेशन असेल, लक्षात घ्या.
मग आपल्या मु मुलीसारखी मुलीसारखी आहे, काही ताण नाही. नाही
त्यामध्ये आम्ही काही नाही, कारण त्या महिलेने आमच्याकडे तक्रार केली की कुठलाही पोलीस आम्हाला नीट बोलत नाही आहे, हो बाहेर तिथे बस, बघू उद्याच्याला ये, अशा गोष्टी करू नका.
हो नाही, असं नाही, असं नाही ना. ते ते आपल्याकडे जेव्हा येते का माणूस, ते त्याचं मन त्याचं दुःखी असतंय, सगळे असतंय ना.
हं.
आपण त्याला म्हणतो काय, थांब बाबा, ये बाबा, बैस बाबा, काय झालं, कोण मारलंय.
हं. तर तेवढीच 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 माझी विनंती आहे, आपण करावे.
ओके ओके, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
मला नंतर फोन येऊ देऊ नका, आला तर त्याचा जबाबदार साहेब तुम्ही असाल. आप माझं आपल्याशी बोलणं झालेलं आहे बरं का.
Okay okay okay, बोलूया आपण.
येस येस ओके, चला, जय महाराष्ट्र. बोला, फोन केला होता?
हो केलं सर. ते जे थिटे आहेत ना ते काय म्हटले, बघू म्हटले, आम्ही त्यांना बोलवून घेतलंय म्हटले, काय ते तुमचं समोरासमोर मिटवू म्हणायला लागले.
हं. बर.
सर जर त्यांनी त्यांनी जर सर नाही मिटवलं तर तुम्ही त्यांना दोन शब्द बोला.
वा वा वा. नाही पण म्हटले तर ना, काल काय बोलत होते?
काल तर काल जरा वेगळंच बोलत, पण आज सगळे गार आहेत.
<laughs> काय म्हणतात आता, कसे बोलतात?
हम्म आणि ते तुमचं नाव विचारते सर, ते ते कोण आहे, तुमचं कोण लागतंय? मी म्हटलं ते सर आहेत म्हटलं, ते पण पोलीसच आहे म्हटलं.
हां. हं, हं, हं.
हां, ते पण पोलीसच आहे म्हटलं, ते पण काय साधारण माणूस नाही आहे म्हटलं, ठाणे हवालदार आहेत म्हटलं ते पण पुण्याचे.
हं. बरं बरं. अरे बापरे, असं सांगितलं का? असं नाही सांगायचं.
हां, मला माहीत नव्हतं आता सर, मी टेन्शनमध्ये आहे म्हणून बोलले.
बरं बरं, काही प्रॉब्लेम नाही. बरं काय म्हणले ते, नम्रपणे बोलतात का आता?
आता काय, अहो आता नम्रपणे बोलतात, आता तसं येडं वाकडं बोलत नाही. आता म्हटले तू जा काहीतरी चहा नाश्ता करून ये, खाल्लं नसन सकाळी.
वा वा. <laughs>
सर हे सगळं तुमच्यामुळं झालं सर, आज तुम्ही खरंच माझ्यासाठी एक दैवतच उभा राहिले.
नाही नाही, देव वगैरे काय नाही. हे बघा, तुम्हाला एक बोलू का, तुम्ही अशा कधीही अडचणीमध्ये मला शंभर टक्के आवाज द्या.
हं, हं,
मी एनी टाईम रात्री अपरात्री तुम्ही मला फोन करा की असं असा हे आहे, तुम्ही चुकीत असो किंवा नसो, तुम्हाला मी त्या विषयामधून किंवा तुम्ही जर खरेच अडकले आहात, शेवटी माझा एक नियम आहे की मी सगळ्यांचीच मदत करत असतो नाही का, तर मी तुम्हाला मदत करण्यासाठी तत्पर आहे.
हं. हो. हं. हो. हो सर. हो.
आणि तुम्हाला पण माहिती आहे, आता पोलीस जर तुम्हाला चुकीचं बोलत होता आणि माझ्याशी बोलणं झाल्यानंतर पूर्ण डिपार्टमेंट तुम्हाला चुकीचं बोलणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो.
हो बोलत होता. हो सर, तुमचे उपकार सर मी कधीच विसरणार नाही.
येस, काय हरकत नाही.
येस सर, धन्यवाद सर, खरंच मी तुमची खूप आभारी आहे.
परत अडचण आली की फोन. हो हो, काही हरकत नाही. हां, येस, काळजी घ्या.
चालतं हो सर, ठीक आहे.
चला.